नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सासूबाई जेव्हा गावाहून आल्या ना त्यावेळी ना हे वांगे घेऊन आले होते. वांग्याचं भरीत ना खूप दिवसापासून खायची इच्छा होती, पण आम्ही जिथं राहतो ना तिथं बिलकुल पण अशा प्रकारचे वांगे मिळत नाही. त्यामुळे ना त्यांना आठवणीने सांगितलं होतं की तुम्ही जेव्हा येणार तेव्हा असे वांगे घेऊन ये जा. तर त्यामुळेच ते बरेचसे वांगे घेऊन आले होते आणि म्हटलं आता वांग्याचं भरीत बनवते तर तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ शेअर करू. तर इथं जे वांगे आहेत ते स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर त्यांना पुसून त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. आता हे जे वांगे आहेत ते सगळे मी गॅसवर भाजून घेणार आहे. आता गावाकडे बऱ्याच ठिकाणी ना चुलीवरच भाजतात, पण इथं आपल्याकडे काही चूल वगैरे नाही, त्यामुळे गॅसवरच भाजून घेतले. आणि हे जे वांगे आहेत ते ना भरीतसाठी स्पेशल असतात. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना माहितीही असेल की हे वांगे गावाकडे मिळतात असं. आता आम्ही एकदा ना कर्नाटकामधून आणले होते, पण त्या वांग्यांची चव आणि या वांग्यांची चवमध्ये खूप भरपूर फरक होता. त्यामुळे म्हटलं की चला आता गावाहून जेव्हा वांगे येतील ना तेव्हाच भरीत बनवायचं आणि खायचं. तर अशा पद्धतीने मी सगळे वांगे भाजून घेतले होते. मिरचींचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी 4-5 मिरच्या घेतल्या, ज्या तव्यावर भाजून घेतल्या. कांद्याची पात आणि 2 ते 3 ना मध्यम आकाराचे कांदे घेतले. आता हे सगळं ना मी बारीक चिरून घेणार आहे, पण त्याआधी ना हे जे वांगे आहे ते गार झाले होते, त्यामुळे त्यांची जी साल आहे ती काढून घेतली. सगळ्यात महत्त्वाची स्टेप हीच आहे, कारण की ना मला जेव्हा मी हे साफ करते ना त्यावेळी खूप भीती असते मनात की फक्त यामध्ये आळी वगैरे नको निघायला. सगळ्या वांग्याचं कवर काढून झालं आणि त्यानंतर ना मी कट करून घेतलं. तर हे जे वांग्याचं भरीत आहे ना ते मला आठवतं की मी फक्त 2 ते 3 वेळेसच बनवलं ह्या आधी, कारण की जेव्हा पण बनवलं त्यावेळेस सासूबाई बनवायचे किंवा माझी देराणी बनवायची आणि त्यांच्या हाताचे ना भरीत खूप छान लागायचं, ते खूप छान पद्धतीने बनवायचे आणि मी सुद्धा त्यांच्याकडून बघून बघूनच शिकले होते खरं तर. आणि बाकी वेळेस तर म्हणजे आधी मी खायची नाही, त्यामुळे मला जास्त काही बनवायला आवडायचं पण नाही भरीत. पण जेव्हापासून त्यांच्या हाताचं खाल्लं आहे तेव्हापासून आवड निर्माण झाली की नाही खूप छान लागतं असं. इथे मी ठेचा बनवून घेतला होता, हिरवी मिरची आणि लसूण काढून घेतला, कांदेसुद्धा बारीक चिरून घेतले होते, खोबऱ्याचे काप करून घेतले, 2 ना हिरव्या मिरच्या त्या उभ्या अशा लांब चिरून घेतल्या होत्या, शेंगदाणे घेतले होते आणि कांद्याची पात जी आहे ती सुद्धा मी बारीक कापून घेतली. तर अशा पद्धतीने जे चॉपिंगचं काम होतं ते मी करून घेतलं होतं. गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम केलं आणि त्या तेलामध्ये ना जिऱ्याची फोडणी दिली. तर जिरं छान तडतड उडायला लागलं, त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे तळून घेतले. तर शेंगदाणे तळून झाल्यावर खोबऱ्याचे काप टाकले. तर खोबऱ्याचे काप हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तरच टाकायचे. आणि त्यानंतर मिरचीचे लांब चिरल्या होत्या त्या टाकून घेतल्या, त्या परतून घेतल्या. बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये परतून घेतला. कांदा छान गुलाबी रंगाचा होतो तोपर्यंत त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेतला, तो सुद्धा परतून घेतला. कांद्याची जी बारीक चिरलेली पात होती ती सुद्धा त्यामध्ये परतून घेतली. कांद्याची पात 4-5 मिनिटांपर्यंत छान अशी शिजू द्यायची.
इथे सासूबाईंनी खलबत्त्यामध्ये जे वांगे होते ते कांडून दिले होते आणि ह्यामध्ये टाकले ते. आता अगदी चिमूटभर किंवा थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं. हळद ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकायची. 5 ते 7 मिनटापर्यंत शिजू द्यायचं आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. तर अशा पद्धतीने वांग्याचं भरीत बनवलं आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात मला नक्की कमेंट करून सांगा. इथं वांग्यांसोबत ना कण्हण्याची भाकरसुद्धा बनवली होती, जिचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन व्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करत राहील. Thank you.